महाराष्ट्रात एक महिना चाललेले राजकीय सलोख्याचे आणि समन्वयाचे नाटक गृहमंत्री अमित शहांनी शेवटी काल शिर्डीत येऊन संपवले. बारा डिसेंबर दोन हजार चोवीस शरद पवारांचा चौऱ्याऐंशीवा वाढदिवस. बारा डिसेंबर दोन हजार चोवीसला अजित पवार आणि स्वतः गृहमंत्री अमित शहा हे शरद पवारांना त्यांच्या दिल्लीच्या घरी जाऊन भेटून आले होते. तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे वातावरण होते. पण संक्रांत येता येता, आज तो दिवस आहे ज्या दिवशी गोड बोलतात, तर संक्रांत येता येता अमित शहांनी अतिशय कटू आणि कठोर शब्दामध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवारांवरती आगपाखड केलेली आहे. कित्येक दशकांच्या भगीरथ प्रयत्नानंतर भाजप आता लोकसभेत, विधानसभेत आणि स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा नंबर एकचा पक्ष होण्याची शक्यता दिसते आहे. ज्या उत्सुकतेने भाजपच्या कार्यकर्त्यांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका लढल्या, त्याच आक्रमकतेने ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा लढायला तयार आहेत. आणि उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि शरद पवार त्या आक्रमकतेला बोथट करण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून अमित शहांनी अतिशय कठोर संदेश शिर्डीच्या प्लेनरी मीटिंगमधून आपल्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे. अमित शहा आपल्या कार्यकर्त्यांना सांगत आहेत, आता माफी नाही. मित्रांनो नमस्कार, मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. खूप पतंग उडवा, फक्त नायलॉन मंजानी, चायनीज मंजानी उडवू नका आणि गच्चीवरनं पतंग उडवताना स्वतःची आणि लहान मुलांची काळजी घ्या. तर मी जसं सुरुवातीला सांगितलं की जेव्हा शरद पवार आणि उद्धव ठाकरे भाजपला चाहूंगा मैं तुझे शाम सवेरे असं म्हणत आहेत, तेव्हा अमित शहांनी दगाबाजरे असं उत्तर का दिलेलं आहे हे आपण आजच्या व्हिडिओतनं जाणून घेण्याचा प्रयत्न करू. त्याआधी एक छोटीशी, ज्याला काय म्हणतात अनाऊन्समेंट आणि डिक्लेरेशन करणं आवश्यक आहे. आजकाल माझ्या व्हिडिओंवरती म्हणजे व्ह्यूज वगैरे येतात तो भाग आहेच, पण आजकाल व्हिडिओ बघणारे श्रोते कमेंट सुद्धा करतात, which is a welcome sign. त्याच्यामध्ये एका श्रोत्याने मी जो मागचा व्हिडिओ केला होता ज्याच्यामध्ये म्हणजे काँग्रेसची इकोसिस्टीम पत्रकारांची कशी काळजी घेते त्या व्हिडिओ सांगितलं तुम्ही, आणि दोन हजार तीन ते दोन हजार अकरा या आठ वर्षांमध्ये काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांनी दोनशे त्रेचाळीस घरं पत्रकारांना म्हाडाच्या मार्फत मुंबईमध्ये दोनशे त्रेचाळीस घरं पत्रकारांना दिली होती. हे त्या त्या व्हिडिओत मी सांगितलं होतं, त्या व्हिडिओचा हा स्क्रीनशॉट आहे, मागचाच मागचाच एपिसोड मला वाटतं. तर तो बघून एका श्रोत्याने मला तिथे कमेंट केली की तुम्हाला घर नाही मिळालं का?
म्हणजे ती कॉमेंट वाचून मला हसू आलं. अपमान वाटण्याचं काही कारण नाही, कारण त्यात काही सत्यता अजिबात नाही. तर मी मी आजपर्यंत जे कधी सांगितलं नाही, पण बहुतेक माझ्या मित्रांना, हजारो लोकांना हे माहीत आहे की मी भाजपवरती माझ्या पोट चालवण्याकरता डिपेंड नाही. माझ्या हातापायात भरपूर ताकद आहे, मला डोळ्यांना दिसतं, कानांना ऐकू येतं, माझा मेंदू बऱ्यापैकी ठीकठाक चालतो. त्याच्यामुळे आपण आपल्याच हाताने कमवून नोकरी करून घर चालवतो. असो, तर आपण आपल्या ओरिजिनल मुद्द्याकडे परत येऊ. जसं मी म्हटलं की अमित शहांनी आपल्या कार्यकर्त्यांना एक कठोर मेसेज दिलेला आहे. त्यांनी सांगितलंय की येणाऱ्या महापालिकाच्या निवडणुकांमध्ये जसा तुम्ही विधानसभाच्या निवडणुकांमध्ये विरोधी पक्षांचा धुव्वा उडवला तसाच उडवायचा आहे. अमित शहांनी अगदी स्पेसिफिकली, कॅटेगोरिकली हे सांगितलं की कार्यकर्त्यांनी भूतोन भविष्यती असा विजय भाजपला मिळवून दिलेला आहे. आता इंटरेस्टिंग फेनॉमिनन पूर्ण भारतभर होतो आहे, तो असा की भाजप विरोधी किंवा हिंदुत्व विरोधी, आर एस एस विरोधी शक्यतो लाईन घ्यायची नाही असं बहुतेक राजकीय पक्षांनी ठरवलेलं आहे. याच्यामध्ये मला जे दोन किंवा तीन मोठे एक्सेप्शन दिसतात ते म्हणजे अर्थात काँग्रेस आणि उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पक्ष. त्याचं कारण मला वाटतं आता समोर दिसणाऱ्या विधानसभाच्या निवडणूक आहे. पण हे दोन पक्ष सोडले तर बाकी बहुतेक सगळे पक्ष भाजपला, भाजपच्या कार्यकर्त्यांना किंवा असं म्हणा की भाजपच्या समर्थकांना नाराज करायचं नाही, हिंदू विरोधी लाईन घ्यायची नाही असं त्यांनी जणू काही ठरवून टाकलेलं आहे. आता याची काही उदाहरणं मी तुम्हाला देऊ इच्छितो मित्रांनो. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल जे एकेकाळी मुल्ला लोकांना, मौलवी लोकांना पगार देत होते, तो त्यांनी बंद करून आता आम्ही हिंदू पुजारी आणि शीख ग्रंथी यांना पगार देऊ अशी मित्रांनो त्यांनी अनाउन्समेंट केलेली. एवढंच नाही तर ते आता रोज म्हणे हनुमान चालिसा जपतात, हनुमान भक्त ते झालेले आहेत. बंगालच्या मुख्यमंत्री मुमताज बेगम यांनी मित्रांनो ही एवढी मोठी जाहिरात टाइम्स ऑफ इंडियाला फ्रंट पेजवरती दिली. म्हणजे माझ्याकडे टाइम्स ऑफ इंडिया म्हणून तुम्हाला कळलं, बाकी अर्थात त्यांनी पेपरांमध्ये सुद्धा हे प्रचंड जाहिरात दिलेली आहे साधूच्या फोटो सकट. तर काय, हिंदू नाराज होणार नाही याची भरपूर काळजी हे पक्ष घेताना दिसतात. उदाहरण क्रमांक तीन, ओमर अब्दुल्ला, जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री यांनी सुद्धा पंतप्रधान मोदींची प्रचंड तारीफ केलेली आहे. अजून एक महत्वाचा ट्रेंड असा की नुसतीच पंतप्रधान मोदींची तारीफ किंवा देवेंद्र फडणवीसांची सुद्धा तारीफ महाराष्ट्रात होते आहे, संजय राऊत करतात आहे, ते संपादकीय लिहितात आहे वगैरे वगैरे वगैरे. त्याचप्रमाणे काँग्रेसवर सुद्धा सतत दोषारोपण करायचं हा सुद्धा एक मोठा नवीन आता इमर्जिंग ट्रेंड आहे किंवा हा इमर्ज झालेला ट्रेंड आहे. महाराष्ट्रात उबाठाचे अंबादास दानवे, त्यानंतर किशोर तिवारी, त्यानंतर अजून एक ते दुबे म्हणून एक त्यांचे प्रवक्ते आहेत, हे येऊन सतत काँग्रेसला टीव्हीवरती कोसत असतात. एवढंच नाही तर संजय राऊत सुद्धा मंद मंद हे म्हणत असतात की जर का उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा अनाऊन्स केलं असतं तुम्ही विधानसभाच्या निवडणुकाच्या आधी, तर आपण या निवडणुका जिंकलो असतो. म्हणजे संजय राऊतांचं धारिष्ट्य मानलं पाहिजे. काय वाटेल ते बोलतात, ते काय सकाळी काय खातात एकदा जाऊन चेक केलं पाहिजे. याला अजून तुम्ही एक जोड द्या की अमोल कोल्हे अमोल कोल्हे असं वाटेल तसं बोलण्याकरता प्रसिद्ध नाही आहेत, त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं थोडंसं सिरियसली घेणं भाग आहे. तर अमोल कोल्हे राष्ट्रवादीचे निवडून आलेले खासदार अमोल कोल्हे असं म्हटले की काँग्रेसची पाठ मोडलेली आहे आणि त्याचबरोबर त्यांनी शिवसेनेला जाग येत नाही असंही म्हटलं. ते जाऊ द्या, आज तो विषय नाही. तर काँग्रेसची पाठ मोडलेली पाठ आता काही सरळ होत नाही. म्हणजे काय, दोन महत्वाचे मित्रांनो ट्रेंड राजकारणात दिसतात आहे. एक, हिंदूंना नाराज होणार नाही याच्याकरता लिप सर्व्हिस तरी द्यायची, म्हणजे नुसतं तोंड दाखल तरी गोड बोलायचं एवढं करतात आहे. हिंदूंकरता काही करतात आहे की नाही मला नाही वाटत कधी काही करतात आहे, भाजप सोडून दुसरा कोणता काही पक्ष करेल, पण तोंड दाखलं तरी गोड बोलायचं एवढं हे पक्ष नक्की करतात आहे. त्यानंतर जे काय चांगलं काम भाजप करतो आहे, जसं आता मोदींनी एवढा मोठा तो एक टनेल काश्मीरमध्ये जाऊन त्याचं इनॉग्रेशन केलं, त्याची अब्दुल्लांनी उमर अब्दुल्लांनी तारीफ केली. त्यानंतर नरेंद्र मोदींनी जम्मू काश्मीरमध्ये निवडणुका घडवून आणल्या, त्याची तारीफ केली. तर जे भाजप चांगलं काम करेल त्याची तारीफ करायची, निगेटिव्हिटीचं राजकारण सोडून द्यायचं आणि याचबरोबर काँग्रेसला सोडायचं नाही. काँग्रेसला सतत त्यांच्यावरती तिखट टीका करून त्यांना लक्ष करायचं. हे दोन ट्रेंड आता आपल्या महारा आपला आता आपल्या राजकारणात अतिशय फर्मली इमर्ज झालेले आहे. असं का, हे आपण बघू मित्रांनो. तर याचं सगळ्यात पहिलं कारण म्हणजे हिंदूंना नाराज करायचं नाही आणि भाजपच्या चांगल्या कामांची स्तुती करत राहायची, याचं अर्थात सगळ्यात अगदी बेसिक कारण हे की जे हिंदू मतदार उबाठाला, उद्धव ठाकरेंच्या पक्षाला आणि दिल्लीमध्ये अरविंद केजरीवालांना आणि अर्थात शरद पवारांना सुद्धा जे हिंदू मतदार सोडून गेलेले आहेत पक्ष विभागणीमुळे म्हणा किंवा हिंदुत्वाच्या झालेल्या राईजमुळे म्हणा, पण हे जे हिंदू मतदार सोडून गेलेले आहेत, एक तर हे जाणं थांबलं पाहिजे. जर का चार मतदार गेले आहेत तर अजून तीन जातील किंवा अजून दोन जातील हे अगदी नक्की आहे. ते हे एक तर सगळ्यात पहिले थांबवलं पाहिजे. आणि जे मतदार सोडून गेले आहेत ते या महापालिकांच्या नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये तरी आपल्याकडे लोकल फॅक्टरमुळे परत येत असतील तर येऊ द्यावे. आपण हिंदुत्ववादी नाही, आपण हिंदुत्व हिंदुत्वाचा विरोध करतो म्हणून ते येणार नाही असं व्हायला नको, म्हणून हे राजकीय पक्ष काळजी घेतात, हे अगदी सिंपल आहे. आता माझा याच्यावर प्रश्न मला पडलेला हा, तुम्ही हे जे नुसतं लिप सर्व्हिस देता आहात यांनी खरंच मतदार कन्व्हिन्स होतील का हो? तर मित्रांनो मला खरंच तसं वाटत नाही बरं. म्हणजे हे जे चाळीस टक्के जवळजवळ अडतीस चाळीस टक्के जे मतदार भाजपकडे आले आहेत आणि महाराष्ट्रात ते शिवसेनेकडे आले, ते एकनाथ शिंदेच्या पक्षाकडे आले आहेत, किंवा काही आता मतदार अजित पवारांकडे सुद्धा गेले असतील, ते मतदार या लिप सर्व्हिसमुळे किंवा हे नुसतं गोड बोलण्यानी परत जातील असं मला वाटत नाही. कारण होतं काय मित्रांनो, की तुम्ही सकाळी म्हणता की आम्ही हिंदुत्व विरोधी नाही, आम्ही सुद्धा मंदिरात जातो, आम्ही सुद्धा हिंदू आहोत, आम्ही सुद्धा प्रभू रामाचे चाहते आहोत, आम्ही जी एकोणीसशे ब्याण्णव मध्ये जी बाबरी पाडली होती त्याला आमचं समर्थन आहे, त्यात आमची शिवसैनिक होता, असं तुम्ही सकाळी म्हणता. आणि संध्याकाळी होता होता काय होतं, आदुबाळ निघतो आणि सगळा खेळ खराब करून टाकतो. आता हे बघा की इथे धारावीमध्ये स्लम रिहॅबिलिटेशन होणार आहे, एस आर एचं प्रोजेक्ट चालू होणार आहे, तिथेही काही एकशे अठ्ठ्याहत्तर मुस्लिमांची घरं. आता घरं मित्रांनो तिथे सगळ्यांनाच तिथे जसं जसं तिथे काम होईल तसं तसं लोकांना ते घरं सोडून जाणं भाग आहे, तो त्या प्रोजेक्टचा भाग आहे, ते करावंच लागणार. पण जशी मुस्लिमांची वेळ आली तिथे आदुबाळ पोचला आणि त्यांनी सांगितलं मुस्लिमांना घराच्या बाहेर काढायचं. त्याच्यामुळे तुम्ही सकाळी एक करता, संध्याकाळी एक करता. आणि सोशल मीडियामुळे, टीव्हीमुळे, भाजपच्या कार्यकर्त्यांमुळे, व्हॉट्सअपमुळे हे आजकाल मतदारांना कळतं, तुम्ही हे लपवून ठेवू शकत नाही. त्याच्यामुळे हे जे नाटक चाललेलं आहे की आम्ही हिंदुत्व विरोधी नाही, आम्ही हिंदू विरोधी नाही, हे किती दिवस टिकेल मला माहीत नाही. हे लोकांना कळतं, याचा उबाठाला फायदा होताना मला खरोखर दिसत नाही. जोपर्यंत ते काहीतरी हिंदूंकरता जेन्युइनली खरी स्टेप घेत नाही तोपर्यंत हे होताना मला दिसत नाही. आता हे जे उबाठा जे करतं आणि जे शरद पवार करतात मित्रांनो, त्याच्यामध्ये फरक आहे. शरद पवार क्वालिटी काम करतात आणि त्यांच्या अर्थात त्यांच्या राजकारणामध्ये एक प्रगल्भता असते. तर शरद पवार काय म्हणतात ते जरा बारकाईने परत एकदा ऐका, वाचा. शरद पवार हे म्हणत आहेत की भाजपला जे विधानसभाच्या निवडणुकांमध्ये एवढं भरघोस यश मिळालं त्याच्यामागे आर एस एस आहे. म्हणजे काय, त्यामागे भाजप नाही, ते एका प्रकारे भाजपला श्रेय द्यायला नाकारत आहेत, जे की खोटं आहे. तिच्यात आर एस एसचा हात आहे, तेवढाच भाजपच्या कार्यकर्त्यांचा सुद्धा आहे. कित्येक वेळेला तर आर एस एस कुठे संपते, भाजप कुठे सुरू होते हे कळत नाही. त्याच्यामुळे याच्या मागे आर एस एस आहे याचा अर्थ शरद पवार हे सांगू इच्छितात की भाजप नाही. ते आपल्या कार्यकर्त्यांना एका प्रकारे धीर देत आहेत की ज्या निवडणुकांमध्ये आर एस एस भाजपचा प्रचार करणार नाहीत त्या निवडणुका आपण जिंकू शकतो. त्यांना कुठेतरी या महापालिकांच्या नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये आर एस एस कदाचित भाजपचा प्रचार करणार नाही ही आशा वाटत असावी. आणि सगळ्यात महत्वाचे कारण, शरद पवारांच्या आर एस एस प्रेमाचे सगळ्यात महत्वाचे कारण हे की शरद पवार मुस्लिमांना भाजपकडे जाण्यापासून थांबवण्याचा प्रयत्न करत आहेत. ते मुस्लिमांना हे सांगत आहेत की हे तुमचे शत्रू आहेत, हे ते लोक आहेत ज्यांनी बटेंगे तो कटेंगे म्हणून म्हणून तुम्हाला सत्तेच्या बाहेर ढकलले आहे. म्हणजे आम्हाला ढकलले म्हणजे तुम्हालाही ढकलले.
त्यांना शरद पवार मुस्लिमांना त्यांचा शत्रू दाखवत आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, मागच्या काही वर्षांमध्ये मुस्लिमांनी भाजपला मतदान करण्याचं पर्सेंटेज वाढलेलं आहे. याची मी तुम्हाला तीन मोठी उदाहरणं देऊ इच्छितो. आणि याच्यामध्ये अर्थात म्हणजे भाजपला मुस्लिम मतदान करता आहेत आणि काँग्रेसला सुद्धा करतायत. शरद पवारांची ती सुद्धा एक भीती आहे. कारण असं की हे जे सगळे पक्ष आहेत, Samajwadi party, Trinamool Congress, N C P किंवा जगन रेड्डीचा पक्ष, हे सगळे पक्ष हे सगळे पक्ष काँग्रेसचीच मतं खाऊन मोठे झालेले आहेत. तर मुस्लिम मतदार आता काँग्रेसला तर मतदान करता आहे, त्याची भीती शरद पवारांना आहेच आणि आता भाजपला सुद्धा करतात. मी तुम्हाला तीन उदाहरणं देऊ इच्छितो. मे दोन हजार तेवीस उत्तर प्रदेशमध्ये झालेल्या स्थानिक निवडणुकांमध्ये मुसलमानांनी भाजपला बऱ्यापैकी मतदान केलं, हे त्याचं प्रूफ. ज्या ठिकाणी मुस्लिम बहुल एरिया होते तिथे सुद्धा भाजपचे नगरसेवक निवडून आले आहेत. उदाहरण क्रमांक दोन, आत्ता या विधानसभा निवडणुकांबरोबर झालेल्या उत्तर प्रदेशमध्ये झालेल्या बाय इलेक्शन्समध्ये नऊ पैकी सात जागा भाजप जिंकली. त्या सात मध्ये जवळजवळ तीन ते चार जागा या मुस्लिम लोकसंख्या असलेल्या जागा होत्या. आणि अर्थात त्याचं नंतर आलेल्या अनालिसिसमधनं सुद्धा मुस्लिमांनी भाजपला मतदान केलं हे स्पष्ट झालेलं आहे. उदाहरण क्रमांक तीन, महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकांमध्ये मुंबईमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला जवळजवळ पंचवीस टक्के मुसलमान मतदान झालेलं आहे. आणि त्याचं फर्दर त्याचं प्रूफ म्हणजे सना मलिक, नवाब मलिक यांची कन्या ही निवडून आली. तर शरद पवार हे मुसलमानांना सांगत आहे की तिकडे जाऊ नका. अजून एक त्याचं अजून एक कारण हे असू शकतं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा मुस्लिम राष्ट्रीय मंच नावाने एक मंच चालवतो, त्याच्यामार्फत ते मुस्लिमांना मेनस्ट्रीममध्ये आणायचा, मुख्य प्रवाहामध्ये आणायचा फार मोठा प्रयत्न करत असतात. आणि हे कित्येक वर्षापासून प्रयत्न सुरू सुरू आहेत, त्याच्यामुळे याचं कुठे ना कुठे त्याचं त्याच्यात त्यांना यश मिळणार हे नक्की आहे. तर सगळ्यात मोठं याचं कारण शरद पवार हे जे करत आहेत हे सांगत आहेत की कटेंगे तो बटेंगेवाले हेच लोक आहेत, यांना मतदान करू नका. आणि म्हणून ते आर एस एसची सतत तारीफ मला वाटतं तारीफ करत. संजय राऊत सुद्धा तेच करत आहेत. ते ज्या नक्सलवाद्यांना सपोर्ट करणारा जो काय छोटासा कोहर्ट असेल, जो काय छोटासा लोकसंख्या असेल, त्यांना संजय राऊत सांगतात आहेत की तुम्हाला संपवणारे हे भाजपवाले आहेत. हे देवेंद्र फडणवीसांनी, अमित शहांनी आणि भाजपनी नक्सलवाद संपवला, तर तुम्ही आम्हाला मतदान करा, यांच्याकडे जाऊ नका. कारण तिथे सुद्धा जसं मुस्लिम मेनस्ट्रीममध्ये येऊन भाजपला मतदान करत आहे, या जवळपासच्या चंद्रपूरच्या जवळपास असलेल्या गडचिरोली, आटापल्ली या एरियामध्ये आता नक्सल सरेंडर होऊन मेनस्ट्रीममध्ये येतात आहे. त्याच्यामुळे त्यांना थांबवण्याकरता हा सगळा प्रकार चाललेला आहे.
तर जशा महापालिकांच्या निवडणुका जवळ येतील तसा हा प्रकार तुम्हाला अजून प्रकर्षाने होताना दिसेल. पण मला वाटतं अमित शहांनी जे दोन दिवसापूर्वी केलं ते अतिशय गरजेचं होतं. त्यांनी आमचं तुमच्याशी काही संबंध नाही आणि तुम्ही जे दोन हजार एकोणीस मध्ये दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस तुम्ही ही जी खोटी दोस्ती ठेवून ती जी दगाबाजी केली ती याच्या पुढे तुम्ही आमच्याशी करू शकणार नाही. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.